जरा उशिरा चालू आहे बघा लाईव्ह वरती. हम्म, हम्म, हम्म. थोड्या वेळासाठी आलोय, पंधरा वीस मिनिटं. झोप येईना ना, इसलिए आया है मैं. झोप नहीं आ रही है, एकटा ऐसा मैं कंटाल रहा है, बोर हो रहा है, <laughs> त्यामुळं आया है. तुम आते हैं या नहीं? कुणीकडे गए हैं? हम्म, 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 हम्म. प्यार तो. रातकिड्यांचा आवाज येतोय काय? किरकिर कुरकुर किरकिर कुरकुर आवाज येत असतोय. आता अंधार गुडूप आहे, त्यात काय मी तुम्हाला दिसणार नाही न काय नाही. आधीच काळा आणि त्यात अंधार. <laughs> गायबच, मी मिस्टर इंडिया झालोय. <laughs> Mister India, mister Indian. जेवण पाणी झालं काय? हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. झोपले का काय आज सगळेच लवकर? लवकर म्हणजे काय, अकरा वाजले की. हम्म, एक लडकी को देखा तो. हम्म, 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 हम्म. पहिलं माझ्या कंटिन्यू लाईव्ह असायच्या, दिवसातून तीन तीन चार चार लाईव्ह असायच्या आणि रोज कंटिन्यू रेग्युलर अशी. काही कारणामुळं एक चार महिने तर झाले बघा, चार पाच महिने लाईव्ह बंद झाल्या होत्या. परंतु आता येत असतो मी कधी मधी कधी मधी. आता मग थोडा बिझी होतो, माझ्या भावाची लाईव्ह चालू होती, त्यामुळं काही मी चालू केलंच नाही. नाहीतर साडेनऊचा टायमिंग फिक्स केलता.
तरी पण मला मोबाईल मी हातातच घेतलाय आज दहा वाजता. मग लाईव्ह भावाची चालू असल्यामुळं तिकडंच अडकलो मी. तिथंच बरा आज लय हसलोय मी. यूट्यूबवरती जसा आलोय मी आज अगदी मनापासून पोटभर हसलोय. एकदम खदखद खात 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 खात. हम्म, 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 हम्म. पहिल्यासारखं लाईव्ह यायला मूड पण नाही होत, पण आता काय झालंय काय माहित, येऊच वाटत नाही असं. पहिलं सा म्हणजे वेळ झाला बाबा, टाईम झालं काय, जो काही लाईव्हचा टायमिंग फिक्स असायचा, जवळजवळ आला की पट मनी लाईव्ह यायचो. आता सोमवारी का नाही, सोमवारपासून जॉईंट लाईव्ह सुरू होईल आपल्या. आठवड्यातून चार तरी असणार जॉईंट लाईव्ह आणि गाणे पिणे मस्त चालणार सोमवारपासून. जेवण वगैरे झालं काय? हम्म, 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 हम्म. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा. कुणी काय कमेंट करेना बाबा, मी करतो लाईव्ह बंद आता. झोपा, बाय, गुड नाईट.